निवडणुका जवळ आल्या की जनतेच्या कल्याणाची जबाबदारी आपली आहे, आपण गरजूंचा उद्धार करू अशी नाना आश्वासनं राजकीय नेते देतात. पण बऱ्याचदा निवडणुका झाल्या की नेत्यांच्या मनातल्या त्या आश्वासनांचं गांभीर्य ओसरल्याचं दिसतं. नेते मंडळी काम करतात, पण ज्या पोटतिडकीने ती करायला हवीत त्या पोटतिडकीने मात्र नाही, हा आपल्यातल्या बहुतेकांचा अनुभव असेल. पण या सगळ्याला काही मोजके अपवादही असतात. आजही अशा नेते मंडळींची त्यांनी केलेल्या लोककल्याणासाठी आपण आदराने आठवण काढतो. कुठलाही मराठी माणूस या यादीत अग्रक्रमानं नाव घेईल ते बाळासाहेबांचं. शिवसेनेला ज्या उंचीवर बाळासाहेबांनी नेऊन ठेवलं त्या प्रकारचं कर्तृत्व दाखवणं शिवसेनेच्या पुढच्या काळातल्या अनेक कार्यकर्त्यांना शक्य न झाल्याचं आपण पाहतो. पण बाळासाहेबांनंतर जर शिवसेनेत त्यांच्या इतका दरारा, दबदबा असणारा कुठला नेता असेल तर ते म्हणजे dharmaveer anand dighe. लोकांसाठी झटणारे म्हणून anand dighe हे अतिशय लोकप्रिय होते. ठाणे जिल्ह्यात, ठाणे शहरात, मुंबईच्या काही भागांमध्ये शिवसेनेचा विस्तार करण्यात, शिवसेनेला मोठं करण्यात त्यांनी फार महत्त्वपूर्ण कामगिरी केली. टेंभी नाक्याजवळच्या त्यांच्या आनंदाश्रम या कार्यालयात अनेक लोक त्यांची मदत मागण्यासाठी यायचे. बाकी कुठे नाही मिळो न मिळो, पण anand dighe आपल्याला नक्की न्याय मिळवून देतील असा त्यांचा दृढ विश्वास होता. मराठीतल्या आजच्या घडीच्या एका सुप्रसिद्ध दिग्दर्शकाच्या आईला देखील आनंद दिघेंनी कधी काही न्याय मिळवून दिला होता. चला तर मग जाणून घेऊया या घटनेविषयी. साधारण एकोणीसशे एकोणनव्वदच्या आसपास हा किस्सा घडला होता. पतीचं आकस्मिक निधन झाल्यामुळं आपल्या लहान मुलाचं संगोपन करता यावं यासाठी एका महिलेला ठाण्याच्या शिवाजीनगर भागामध्ये पिठाची गिरणी सुरू करायची होती. स्थानिक प्रशासनाकडे या संदर्भात अनेकदा खेटे घालूनही या महिलेला ही गिरणी सुरू करायला परवानगी मिळाली नाही. शेवटी कुणीतरी त्यांना तुम्ही anand dighe साहेबांकडे जा, त्यांची तुम्हाला नक्की मदत होईल असं कुणीतरी सुचवलं. ती महिला anand dighe साहेबांना भेटायला गेल्यावर नेहमीप्रमाणेच भेटायला आणलेल्या अनेकांच्या समस्या ऐकल्यावर त्यांनी या महिलेला पाहिलं आणि ताई, तुमची काय समस्या आहे, तुम्ही कशासाठी इथं आलात असं विचारलं. आपण अनेकदा विनवण्या करून महिनोन महिने जोडे झिजवूनही आपल्याला पिठाची गिरणी सुरू करायला स्थानिक प्रशासन परवानगी देत नाहीये. आपल्याला एक लहान मुलगा आहे आणि त्याचं पालनपोषण करायला आपल्याला काम केलंच पाहिजे. आपल्यावर झालेला हा अन्याय लक्षात घेतला जाऊन आपल्याला इथं न्याय मिळेल या आशेने मी इथं आली आहे असं ती महिला साहेबांना म्हणाली. नवऱ्याचं अकाली निधन झालेलं असताना आणि पदरी लहानगा मुलगा असतानाही या महिलेला गिरणी सुरू करण्यासाठी मदत मिळाली नाही. इतका त्रास सहन करावा लागला हे पाहून anand dighe साहेब संतापले. त्यांनी त्या भागातल्या आपल्या पक्षाच्या नगरसेवकाला बोलावून घेतलं आणि तुम्ही या ताईंना ओळखता का असं विचारलं.
ती महिला परवानगी मिळवण्यासाठी त्या नगरसेवकाकडं अनेकदा गेली होती, त्यामुळे त्याला या महिलेची लगेचच ओळख पटली. त्या आमच्याच गल्लीत समोरच राहतात आणि त्यांच्याकडं कोंबड्या बदक आहेत म्हणून आम्ही त्यांना कोंबडी बदकवाल्या मावशी म्हणतो, असं तो नगरसेवक म्हणाला. त्यावर दिघे साहेबांनी मग यांचं काम आहे ते तुम्हाला माहीत नाही का असा सवाल केला. एकूण आविर्भावावरून साहेब चिडलेले आहेत हे नगरसेवकाच्या लक्षात आलं आणि त्याने घाबरत घाबरत त्यांचं आपल्याकडे काहीतरी काम होतं असं म्हटलं. दिघे साहेबांनी त्या नगरसेवकाला जवळ बोलावलं आणि त्यांचं तुझ्याकडे काम होतं हे तुला माहीत होतं ना असं म्हणत त्या नगरसेवकाच्या कानशिलात सनसनीत लगावली. अचानक हे काय झालं हे न कळून तो नगरसेवक हडबडला आणि त्या महिलेला हा प्रकार पाहून काहीशी भीती वाटली. दिघे साहेबांनी नंतर त्या नगरसेवकाची चांगली शाळा घेतली. तुमच्या लेखी हे काम छोटं असेल पण या महिलेच्या दृष्टीने ते काम मोठं आहे. हे गोष्ट तुमच्या पातळीवरती व्हायला हवी होती, त्यासाठी या महिलेला माझ्याकडे काय यावं लागलं? तुम्ही बसून काय करता? या महिलेला न्याय देण्याचं काम तुम्ही करायला हवं. या कामासाठी या महिलेला थेट टेंबे नाका घाटावा लागतोय याची तुम्हाला शरम वाटायला हवी असं ते म्हणाले. त्या नगरसेवकाची मान शर्मेनं खाली गेली आणि त्या महिलेला साहेबांनी आपल्याला समजून घेतलं याचं हायसं वाटलं. आजच्या काळात जिथं आपल्या नेत्यांचा हलगर्जीपणा, त्यांची अवैध चुकीची कृत्य त्यांचे वरिष्ठ दाबण्याचा, पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात, तिथं दिघे साहेबांनी योग्य न्यायनिवाडा करून नगरसेवकाला खडे बोल सुनावणं ही बाब सच्च्या नेत्याचं लक्षण म्हटली पाहिजे. नवरात्रीच्या आधीच्या काही दिवसात ही सगळी घटना घडली. महिलेला त्यानंतर सगळ्या परवानग्या मिळाल्या आणि दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर ही गिरणी सुरू करता आली. या किस्स्यातला एक रंजक भाग खरं तर याच्या पुढंच आहे. त्या महिलेचा जो लहानगा मुलगा तिच्यासोबत होता तो दुसरा तिसरा कुणी नसून चक्क आजच्या काळातला मराठी चित्रपटसृष्टीतला एक आघाडीचा दिग्दर्शक viju mane होते. आजवर अनेक गाजलेल्या चित्रपटांचं, स्ट्रगलर सालासारख्या वेबसिरीजचं दिग्दर्शन केलेल्या विजू मानेंनी आपल्या कामातून मराठी चित्रपटसृष्टीत आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. इथवर पोहोचण्याचा त्यांचा प्रवास अतिशय संघर्षमय होता. लहानपणी मनावर कोरला गेलेला हा प्रसंग विजू मानेंनी आयुष्यभर लक्षात ठेवला आणि समाज माध्यमातून ही आठवण शेअरही केली होती. त्यावेळी दिघे साहेबांनी जर त्या महिलेला न्याय मिळवून दिला नसता तर आज कदाचित मराठी चित्रपटसृष्टी इतक्या चांगल्या दिग्दर्शकाला मुकली असती. वरच्या उदाहरणावरून नेत्यानं कसं असावं याचा वस्तुपाठच साहेबांनी आत्ताच्या आणि भावी काळातील अनेक नेत्यांना घालून दिलाय. राजकारणाच्या दलदलीपासून दूर असलेल्या अशा नेत्यांकडे पाहून लोकांचं कल्याण करण्याची मनापासून इच्छा असलेल्या अनेकांचं राजकारणात उतरण्याचं नक्कीच धाडस होईल. असो, अशाच वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.